हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त आणि मजेतच असाल अशी मी आशा करते. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी काही शेअर करणार आहे, ते म्हणजे की मी भांडे वगैरे घासण्यासाठी काय यूज करते आणि आपली कढई वगैरे जर जास्तच काळी झालेली असेल तर त्यासाठी आपल्याला काय यूज केलं पाहिजे. एकच वस्तू आहे पण त्याचे फायदे मात्र अनेक आहेत. तर चला तर ते आपण बघूया. तर बघा इथे तुम्ही बघू शकता, हे भैया भैया पावडर आहे आणि हे याच्यावरच लिहिलेलं आहे की ऑल इन वन आणि नाईन्टीन नाईन्टी वनपासून हे यूज करत आहेत. पण माझ्या काही मैत्रिणींना माहिती नाही, ते फक्त पितांबरीच पावडर यूज खराब होतात आणि त्यामध्ये रेषा वगैरे जास्तीत जास्त होऊन चिरण्या पडल्यासारख्या होऊन त्यामध्ये काळं पण जातं आणि ते खूपच खराब दिसतं. आता हिवाळ्याचे तर दिवस आहेत, हिवाळ्याच्या तर दिवसामध्ये ते काही चांगलंच वाटत नाही, आपले हात असं समोर करायलासुद्धा लाज वाटते. तर बघा ह्या भैया पावडरचा उपयोग हा आहे की आपले हातसुद्धा याने खराब होणार नाहीत. आणि ह्याच्यावरच लिहिलेलं आहे बघा, गेल्वनाइज्ड की कोठिया, तांबे, पित्तल, स्टील, ॲल्युमिनियम, फर्निचर, त्यानंतर टाईल्स म्हणजे आपले जे काही फरशी वगैरे आहेत ना त्या, ती पण चमका करणं या बनाने केली आहे. आता ह्याचं प्रोसिजर काय आहे तर हे इथं दिलेलं आहे ह्यांनी, पण आपल्याला थोडंसं त्याला घासावं लागतं, बाकी काही नाही बस. आणि ते धुतल्यानंतर ना आपण स्वच्छ उन्हाला, कडक उन्हाला ते ठेवून द्यायचं, जेणेकरून ते काय होईल, छान वाळेल आणि त्याला डाग वगैरे पण. वस्तू चमक कर नई जैसी न होने पर पावडर वापस ले ली जाएगी असं तर ह्यांनी म्हटलेलं आहे, पण काय आपण काय पावडर वगैरे देत नाहीत. ह्याची प्राईस फक्त आहे तीस रुपीज. पण मी ही तुम्हाला खरं सांगते, मी यूज ही खूप दिवसांना करत आहे, तर त्यामुळे तुम्हाला सुद्धा सजेशन आहे की तुम्ही सुद्धा हे यूज करता. तिथं सुद्धा भांडी दिलेली आहे, हे बघा.
तर बघा मैत्रिणींनो, मी इथे तुम्हाला डेमो दाखवणार आहे. हे अशा कलरची असते, पांढऱ्या कलरची पावडर असते. अगोदर कॅरी बॅग घ्यायची आणि कॅरी बॅगला थोडंसं पाण्याने ओलं करून त्यामध्ये त्यावर भैया भैया पावडर लावून ते आपलं मस्त आपलं घंगाळं वगैरे देवाचं असतं भांडं, त्यालाही स्वच्छ धुता येतात, देवही धुता येतात. थोडंसं फक्त आपल्याला घासायला लागतं. तारेच्या घासणीनं अजिबात घासू नका, एकतर हातही खराब होतात आणि आपल्या भांड्यांना पण रेषा रेषा वगैरे पडतात आणि त्याचं थोडं थोडं प्रत्येक वेळेस करून त्याचं तांबाही निघून जातं. त्यामुळे ही बघा, ही मला टाकी आहे आईनं दिलेली धोंडे जेवणाला. तर यावर ही बघा किती डागं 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 पडलेत आणि दिवाळीहून आल्यानंतर काही मी स्वच्छ केलेलंच नव्हतं. तर याला आता मुहूर्त लागलेले. तर हे पण पहा, हे पण पितळाचं आहे, पण मला घासायचं होतं म्हणून मी काढलेलं होतं ते. हे देखील अगदी स्वच्छ होतं. घासून काय करायचं, थोडा वेळ तसंच ठेवायचं, जेणेकरून ते ना असं मुरल्यासारखं होतं आणि डाग वगैरे असतील तर पटकन ते निसटून जातात. आणि काळं पाणी खाली साचतं ते घंगाळ्यामध्ये बघू शकता तुम्ही, काळं पाणी साचलेलं होतं आणि ते स्वच्छ असं धुवून घेतलं मी. तर किती फरक तुम्हाला जाणवत आहे का सांगा. आता धुतल्यानंतर तसंच ठेवून द्यायचं का? अजिबात नाही. तर ते एका स्वच्छ सुती कापडानं ते स्वच्छ असं पुसून घ्यायचं आणि त्याला उन्हाला ठेवायचं. आता हे पातेलं होतं, जर्मलचं आहे हे पातेलं, तर हे सुद्धा याने आपण स्वच्छ भांडे घासू शकतो, जसं की पातेले, कुकर, त्यानंतर जर्मलचे काही डबे वगैरे असतील ते अशा प्रकारे आपण स्वच्छ घासू शकतो. त्याने एकदम पांढरे शुभ्र निघतात, जसं काही नवीनच आहे. तर हे बघा, हे अगोदर कसं होतं आणि हे आता कसं आहे, तुम्हाला रिझल्ट इथे तुमच्या डोळ्यासमोरच दिसत आहे.
आता हे तर तुम्ही पाहिलं. आता तिसऱ्या नंबरची म्हणजे आपली असते घरातली भाजी करण्याची ती कढई. कढई अगदी खराब झालेली असते आपली, माझी तरी तेवढी नाही समजा, पण एखाद्या बायकांची तर काळी कुट्ट झालेली असते. हे माझं साईडलाच थोडंसं काळं झालेलं आहे, तेही मी तुम्हाला इथं दाखवून देते. आता याला काय करायचं, घासणीने घासून घ्यायचं थोडंसं आणि कॅरी बॅगने घासून नंतर थोडंसं घासणीने पण घासा, कारण याचे तेलकट डाग असतात ना, त्याच्यामुळे पितळेच्या भांडीला काय तसं घासणीनं घासायची गरज नाही, पण तारेच्या घासणीनं मात्र कढईला घासावंच लागतं, तेव्हा स्वच्छ असे डाग निघून जातात. बघा इथं तुम्हाला दिसलंच असेल की इथं स्वच्छ सगळे डाग निघून गेलेले तुम्हाला दिसत आहे का कुठं एक तरी डाग? अगदी एकदम स्वच्छ स्वच्छ झालेली आहे, नवीन आणली तशीच. आता ही टाकी ठेवलेली होती मी थोडा वेळ तशीच, याचे डाग निघतील म्हणून. आणि आता ह्याला स्वच्छ मी धुवून घेतलं आणि त्याला मस्त असं उन्हाला वगैरे वाळू घातलं. आणि कुकर एक ट्राय केला तुम्हाला दाखवण्यासाठी की कुकर हे बघा इथं किती घाण झालेला होता, पण त्यालाही मी इथे स्वच्छ केला आहे. तर तोही अगदी पांढरा शुपट दिसत आहे ना. अशा प्रकारे मी टॉवेलनं पुसून येथे उन्हाला ठेवलेलं आहे. ऊन आलेलं आहे बऱ्यापैकी, आता आणखीन थोडा वेळेत चांगलंच ऊन येईल. असे उलते पालते करून भांडे स्वच्छ उन्हाने वाळवून घ्या, म्हणजे ते बऱ्याच दिवस तशीच राहतील. आणि इथे बघू शकतात माझे हात देखील खराब झाले नाहीत, हे तुम्हाला दाखवलेच आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि तुम्हीही यूज करून बघा. धन्यवाद मैत्रिणींनो.